सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सिंधूने हे मधुला डॉक्टरांकडे आणलेले असते. तर आता डॉक्टर हे मधुला तपासतात आणि म्हणतात की आपल्याला काही टेस्ट करायच्या आहेत, त्या सर्व आपण करून घेऊ. तर आता सिंधू ही म्हणते की मधुताई, तुम्हाला लवकर बरं व्हायचं ना, तर आपल्याला ह्या टेस्ट कराव्याच लागतील. पण तेवढ्यात सिंधूचे लक्ष पाठीमागे जाते, तर अन्वीसुद्धा त्याच हॉस्पिटलमध्ये आलेली असते. सिंधू म्हणते की मी आलेच असे म्हणत पटकन आता सिंधू ही डॉक्टरांच्या केबिनमधून बाहेर येते. तर आता अन्वी पुढे निघून गेलेली असते. पाठमोऱ्या अन्वीला बघत सिंधू म्हणते की ही अन्वी होती का? तर पुन्हा सिंधू ही डॉक्टरांच्या केबिनमध्ये येते आणि मधुला म्हणते की चला आता आपण टेस्ट करूयात असे म्हणत आता सिंधू मधुला घेऊन निघून जाते. तर तेवढ्यात सिंधू ही मधुला घेऊन जात असताना अन्वीचे लक्ष सिंधूकडे जाते. लगेचच अन्वीला मोठा धक्का बसतो आणि अन्वी विचार करते की मधुराणी मामी आणि सिम्मा हॉस्पिटलमध्ये काय करतात आणि सिम्माला तर आज सुट्टी होती. तर आता इकडे अन्वी डोक्याला हात लावते आणि म्हणते की नशीब मला सिम्माने बघितलं नाही. इकडे आता अन्वी ही सोफ्यावर बसून विचार करत असते. तेवढ्यात आता रिषभ हा रेश्माला चहा घेऊन येतो. तर आता रेश्मा विचारात दडलेली असताना रिषभ हा रेश्माला चहा देत भानावर आणतो आणि म्हणतो की कसला विचार करते सानवी एवढा? तर लगेचच रेश्मा म्हणते की तू एक गोष्ट नोटीस केली का रिषभ? रिषभ म्हणतो कोणती? रेश्मा म्हणते की बघ ना रिषभ, आपल्या घरामध्ये अलीकडच्या काही दिवसामध्ये रेग्युलरली काही घटना घडतायत. रिषभ म्हणतो ते कसं? तर लगेच रेश्मा म्हणते की बघ ना, अगोदर कोणीतरी दाराची बेल कापली, त्यानंतर सिंधूच्या औषधांच्या बॉक्समध्ये कुणीतरी एक्सपायरी गोळ्या ठेवल्या. रिषभ म्हणतो की अगं रेश्मा, मला वाटतंय हा योगायोगसुद्धा असू शकतो. रेश्मा म्हणते की नाही, मला सुद्धा अगोदर तसंच वाटायचं, पण आता मला खात्री झाली की हे कुणीतरी मुद्दामहून करतंय म्हणून. रेश्मा म्हणते रिषभ, तू जर शांतपणे मला काय म्हणायचं त्याचा विचार केला तर तुला सर्व कळेल. एवढ्यात आता त्यांची आरडाओरड ऐकून राघव तिथे येतो आणि म्हणतो की रिषभ, रेश्मा, काय चाललंय तुमचं, का भांडताय? तर लगेचच रिषभ म्हणतो की दादा ही काहीही बोलते. तर लगेचच रेश्मा म्हणते की मग मी काय म्हटले ते सुद्धा सर्व सांग. तेव्हा राघव म्हणतो काय झालं रिषभ? तर आता लगेच राघव म्हणतो की हे बघा, नवरा बायकोमध्ये असे भांडणं होतच राहतात, तेव्हा तू सांगायचं की तू सांगायचं याचा विचार करू नका आणि कोणीतरी मला सांगा नक्की का भांडताय तुम्ही. तर तेवढ्यात आता राणीची आई तिचे आवरून बॅग घेऊन ही घरातून बाहेर जाऊ लागते. तर राघवचे लक्ष राणीच्या आईकडे जाते. तेव्हा राघव आता राणीच्या आईकडे बघून म्हणतो तुम्ही कुठे बाहेर निघालात का? तर आता राणीची आई विचार करते की याला आता आपण खरं कारण सांगू शकत नाही. पटकन आता राणीची आई म्हणते की हो, जरा हॉस्पिटलमध्ये निघाले होती. राघव म्हणतो हॉस्पिटलमध्ये कशाला? तेव्हा आता राणीची आई म्हणते की राणीचे ब्लड रिपोर्ट द्यायचे होते ना, तेव्हा निघाली. तर राघव म्हणतो की त्याची गरज नाही आहे, कारण सिंधू ऑलरेडी आता मधूसोबत आहे. तर आता राघव म्हणतो तेही तसे रिपोर्ट जुनेच आहे. तेव्हा लगेचच राणीची आई म्हणते ठीक आहे, मी नाही जात, आणि राणीची आई आतमध्ये निघून जाते.
इकडे आता राणीच्या सर्व टेस्ट केल्या जातात. तर लगेच डॉक्टर तिथे येतात. तेव्हा राणी म्हणते की आले का रिपोर्ट्स डॉक्टर? तर डॉक्टर म्हणतात की हो मधुराणी, मी तुमच्या टेस्ट केल्या, तुमचे रिपोर्टही आले, त्यामध्ये तुम्हाला खूप मोठी इंजुरी झाली आणि त्याची रिकव्हरी व्हायला तुम्हाला थोडा वेळ लागेल. तेव्हा आता सिंधू म्हणते की डॉक्टर, मी यांचा जो व्यायाम करून घेते आणि यांना जी औषधे देते तीच कंटिन्यू करू ना? तर डॉक्टर म्हणतात हो सिंधू, तुम्ही तेच कंटिन्यू करा. तर आता डॉक्टरचे ते शब्द ऐकून राणी विचार करते की मम्मा, तू तर ग्रेट आहे, तुझ्यामुळे मला इंजुरी होण्याचे रिपोर्ट्स मिळाली. आणि राणी म्हणते की खरंच thanks, आणि हे फक्त तुझ्यामुळेच झालं. इकडे आता सिंधू ही राणीला बाहेर घेऊन येते आणि म्हणते की मधुताई, डॉक्टर काय म्हटले आता तुम्ही ऐकलं ना, तुम्ही पूर्ण रिकवर होऊ शकता आणि डान्स प्रॅक्टिससुद्धा करू शकता. तर आता राणी ही सिंधूकडे बघत विचार करते की मी जर बरी झाली तरी लगेच तू राघवबरोबर लग्न करायला तयार ना सिंधू, पण मी असं होऊ देणार नाही. तेव्हा आता सिंधूकडे बघत राणी विचार करते की बरं व्हायचं की नाही ते आता माझ्या हातात आहे. तर आता सिंधू राणीला म्हणते की मी तुम्हाला खूप दिवसापूर्वी म्हटलं होतं की नाही तुम्ही बऱ्या होऊ शकता. तेव्हा आता सिंधू म्हणते की व्यायाम करून आता नेहमीप्रमाणे रेग्युलर औषधं घ्यायची. तेव्हा आता मधू म्हणते की सिंधू, तू आणि डॉक्टर जसे म्हणाले ना मी आता तसंच करीन. तर आता तेवढ्यात अन्वी ही हळूचच सिंधूच्या पाठीमागून दुसरीकडे जाते. तर आता सिंधूचे लक्ष लगेच अन्वीकडे जाते आणि सिंधू ही आता मधूला म्हणते की मधुताई, तुम्ही जरा वेळ इथे थांबता का, मी जरा आलेच. तेवढ्यात आता सिंधू सिस्टरला बोलावून मधूला बाहेर गाडीमध्ये ड्रॉप करावयास सांगते आणि आता सिंधू म्हणते की मधुताई, मी आलेच, माझं जरा एक महत्त्वाचं काम आहे. तर आता सिंधू निघून जाताच राणी ही तिच्या आईला फोन करते आणि म्हणते की मम्मा, हे तू सर्व कसं घडून आणलंस? आणि लगेचच राणीची आई म्हणते की हे मी नाही, तुझ्या बाबांमुळे घडलं. तेव्हा राणी म्हणते ते कसं काय? तेव्हा आता राणीची आई म्हणते की अगं मी त्या इन्चार्जला फोन केला होता, पण तो अगोदर ऐकायला तयारच नव्हता. नंतर त्याने आपलं नाव ऐकलं ना, नंतर तो तयार झाला, कारण खूप वर्षापूर्वी बाबांनी त्याला मदत केली होती तुझ्या. तेव्हा आता सिंधूला जो रिपोर्ट मिळाला तो त्याच्याच मदतीने असे आता राणीची आई राणीला सांगते. तर आता राणी लगेचच तिच्या आई आणि बाबाला thanks करते. तर आता इकडे सिंधू ही अन्वीचा पाठलाग करून अन्वी पाठीमागे जाऊ लागते. तर अन्वी आता त्या हॉस्पिटलचा सगळ्यात वरचा जिना चढत असते आणि सिंधू आता अन्वी पाठीमागे असते. तर आता अन्वी ही सगळ्यात वरच्या जिन्यावर जाऊन ते रिपोर्ट बघते आणि मोठ्या जिन्यावरून उडी टाकू लागते. तर तेवढ्यात पाठीमागून सिंधू तिथे येत म्हणते की अन्वी थांब. तर लगेचच अन्वी सिंधूला बघत म्हणते की सिम्मा, तू इथे काय करतेस आणि पुढे येऊ नकोस. सिंधू म्हणते हा काय वेडेपणा करायला निघालीस आणि आपण शांतपणाने बोलू, अन्वी तू अगोदर खाली ये. तेव्हा अन्वी म्हणते की सिम्मा, मी कुणाचंही ऐकणार नाहीये. सिंधू म्हणते की असं का करतेस तू अन्वी, आणि असा काय एवढा मोठा प्रॉब्लेम झाला अन्वी की जेणेकरून तू असं करतेस? अन्वी म्हणते की प्लीज सिंधू, मी तुला सांगितलं ना मला कुणालाच काही सांगायचं नाही.
तर आता रडतच अन्वी म्हणते की मला तुझ्याशी बोलायचं नाही आणि काही सांगायचं नाही आहे सिम्मा, तू प्लीज इथून जा, नाहीतर मी उडी मारीन. तर लगेचच सिंधू अन्वीला थांबवत म्हणते की ओके अन्वी, मी जाते इथून. सिंधू म्हणते ठीक आहे मी जाती, पण तू मला नाही सांगायचं तर नको सांगू, राघव मामाला सांगशील ना? तर अन्वी म्हणते नाही, मी राघव मामाला सुद्धा काही नाही सांगणार. त्यानंतर आता सिंधू म्हणते की राखीताई आणि योगेश भाऊजींचा विचार कर, राखीताई अजून बऱ्या नाही आहेत, तेवढा मोठा धक्का त्यांना सहन होईल का? त्यानंतर आता लगेचच सिंधू ही अन्वीला तिच्या आईवडिलांची आठवण करून देऊन खाली उतरवते. तर आता पटकन अन्वी ही सिंधूला मिठी मारते आणि रडू लागते. तर सिंधू म्हणते की अन्वी, तू काय करायला निघाली होतीस? सिंधू म्हणते की मला सांग ना अन्वी, काय प्रॉब्लेम आहे तेव्हा तू एवढा मोठा निर्णय घेतलास? तर आता लगेचच सिंधू म्हणते काय प्रॉब्लेम आहे अन्वी सांग. तर रडतच अन्वी तिच्याकडचे रिपोर्ट आता सिंधूला दाखवते. तेव्हा आता रिपोर्ट्स वाचून आता लगेचच सिंधूला मोठा धक्का बसतो. सिंधू म्हणते की अन्वी प्रेग्नन्सी टेस्ट, तर रडतच अन्वी म्हणते हो. तर अन्वी म्हणते की मी प्रेग्नन्सी किट आणून माझी प्रेग्नन्सी घरीच चेक केली होती आणि ती पॉझिटिव्ह आली होती आणि म्हणून मी ती कन्फर्म आहे की नाही हे चेक करायला हॉस्पिटलमध्ये आली आणि हे त्याचे रिपोर्ट्स. ते ऐकून आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. अन्वी म्हणते की मी ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये आले त्यावेळेस मधुराणी मामीला आणि सिम्मा तुला इथे बघितलं आणि मग माझ्या हातात ते रिपोर्ट आल्यानंतर मी विचार केला की जर हे आजीला कळलं तर ती मला खूप बोलेल आणि मला घरातून काढूनही देईल. तर आता हे सर्व आता अन्वी सिंधूला सांगत असते. अन्वी म्हणते की जर आजीने आईबाबांना सांगितलं तर आईबाबा काय रिॲक्ट करतील याचा मी विचार केला, असे अन्वी आता सिंधूला बोलते. आणि अन्वी म्हणते की म्हणून मला काही ऑप्शन सुचत नव्हतं आणि मग मला वाटलं हाच एक जीव देण्याचा ऑप्शन आहे म्हणून मी इथे आली. ते सर्व ऐकून आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता लगेचच सिंधू ही अन्वीचा हात धरते आणि म्हणते की चल माझ्यासोबत प्रेग्नन्सी टेस्ट करायला, असे म्हणत आता सिंधूने अन्वीकडून तो फॉर्म घेतलेला असतो आणि तो फॉर्म पूर्ण भरून दिलेला असतो. त्यानंतर आता प्रेग्नन्सी टेस्ट करून सिंधू ही अन्वीला घेऊन घरी येते. तर आता सिंधू तिच्या बेडरूममध्ये असताना अन्वी ही लगेचच सिंधूकडे येते आणि सिंधूला तो रिपोर्ट दाखवते. तर सिंधू म्हणते रिपोर्ट्स आला का अन्वी? तर अन्वी म्हणते हो. तर सिंधू म्हणते कसला कोणता रिपोर्ट आला? तर अन्वी म्हणते मी उघडून बघितला नाही. तर आता लगेचच अन्वी ही रडून तो रिपोर्ट सिंधूकडे देते. तेव्हा सिंधू तो रिपोर्ट वाचते तर तो रिपोर्ट पॉझिटिव्ह असल्याचे समजताच सिंधूला खूप राग येतो आणि रागाने सिंधू ही अन्वीच्या खडकन कानाखाली मारते आणि म्हणते की हे करताना तुला जराही घरच्यांचा विचार नाही आला का आणि थोडीसुद्धा लाज नाही वाटली का? आणि मग स्वतःचा आणि कुणाचाही विचार न करता जीव द्यायला निघायचं बरोबर आहे का अन्वी हे? असे रागाने सिंधू ही अन्वीला बोलते आणि त्यानंतर मात्र पुन्हा आता सिंधू ही अन्वीला मिठी मारते.
त्यानंतर आता सिंधू ही अन्वीला समजावत शांत करते आणि अन्वीला पिण्यासाठी पाणी देते. सिंधू म्हणते की हे सर्व करताना ही एवढी मोठी जबाबदारी तुम्हाला पेलता येणार आहे का लग्नाच्या अगोदर आणि घेता येणार नाही का, याचा तुम्ही विचार करायला पाहिजे होता अन्वी. तेव्हा अन्वी आता सिंधूची माफी मागते. तर सिंधू म्हणते की या बाळाचे बाप कोण आहे? तेव्हा अन्वी म्हणते की आयुष. तेव्हा सिंधूला मोठा धक्का बसतो. सिंधू म्हणते, अन्वी तुम्ही तर दोघे चांगले मित्र होतात ना, मग तुमच्यामध्ये हे कसं? अन्वी म्हणते की I know Sindhu, पण हे सर्व घडलंय. तर आता सिंधू म्हणते की एवढं सगळं कसं घडलं आणि तू सहजच बोलून जाते. अगं कळी उमलायला जसा वेळ लागतो ना, तसं नात्यामध्ये सुद्धा नाते ओळखायला आणि फुलायला वेळ लागतो अन्वी. सिंधूची माफी मागत अन्वी म्हणते की सिम्मा, I am sorry, मला खरंच माझी चूक आता रिअलाईज व्हायला लागली. तर आता सिंधू म्हणते की गोष्ट जरी तुला रिअलाईज होऊ राहिली तरीसुद्धा आता काय उपयोग अन्वी. तर अन्वी म्हणते ऐक ना सिंधू, मग ही गोष्ट तू घरात कुणालाही सांगू नकोस. अन्वी म्हणते की अगदी आजीला सुद्धा नाही आणि राघव मामाला सुद्धा नाही. आजीला जर हे कळलं तर ती खूप भांडखोर आहे, ती माझ्यासोबत खूप भांडेन. अन्वी म्हणते की आजीला जर हे कळलं तर ती आईबाबांना फोन करेन आणि आईबाबांना बोलावून घेईल. अन्वी म्हणते की मम्माची ट्रीटमेंट सुरू आहे आणि जर डॅडला ही गोष्ट कळली तर मम्मावरती काय बेतेल. तेव्हा लगेचच सिंधू म्हणते की सगळ्यात अगोदर ही गोष्ट योगेश भाऊजी आणि राखीताईला समजली पाहिजे. तर अन्वी म्हणते नको ना गं सिम्मा, तुला माहिती आहे ना मम्माची काय अवस्था आहे, ती हे सर्व सहन नाही करू शकत. सिंधू म्हणते की तुझ्या आईबाबांना नको सांगू, पण तुझ्या अगदी जवळची व्यक्ती तुझी आजी, त्यांना हे सर्व खरं सांगावं लागेल. रडतच अन्वी म्हणते की नो सिम्मा, आणि आजी काय रिॲक्ट करेन हे मला माहिती आहे, तेव्हा मी आजीला नाही सांगू शकत सिम्मा. सिंधू म्हणते काही होणार नाही अन्वी, मी तुझ्यासोबत आहे, हे बघ तू घाबरू नकोस, प्रत्येक वेळेला मी तुझ्यासोबत आहे, असे म्हणत आता सिंधू ही अन्वीला धीर देते. सिंधू म्हणते पण काकूंना विश्वासात घेऊन तुला ही गोष्ट त्यांना सांगावीच लागेल, कारण त्यांना जर बाहेरून कळलं तर मग खूप प्रॉब्लेम येईल आणि मग तू काकूंचा देखील विश्वास गमावून बसशील अन्वी, असे आता सिंधू अन्वीला समजावते. सिंधू म्हणते तसंही घरात फार अनुभवी बायका असताना ही गोष्ट फार काळ अन्वी टिकून राहणार नाहीये आणि लपूनही राहणार नाहीये. मी तुला सांगते तेव्हा आत्ताच वेळ आहे, तू ही गोष्ट आजी आणि काकूला सांगायला हवीस. सिंधू म्हणते की तू स्वतः जाऊन आजीला ही गोष्ट समजावून सांग. तर अन्वी म्हणते मी नाही समजावून सांगू शकत आणि ती समजून नाही घेणार. तर सिंधू म्हणते की आजी समजून घेतील. सिंधू म्हणते हे बघ अन्वी, ती तुझी आजी आहे, तू जर त्यांना व्यवस्थित आणि नीट समजावून सांगितलं तर त्या समजून घेतील आणि जर त्यांनी समजून नाही घेतलं तर मी तुझ्या सोबत आहे अन्वी, मी सुद्धा तुला मदत करील, तू काही काळजी करू नको, असे म्हणत आता सिंधूने अन्वीला धीर दिलेला असतो. सिंधू म्हणते की हे तुला करावंच लागेल आणि काकूंना सुद्धा सांगावंच लागेल, दुसरं काहीच आपल्याकडे ऑप्शन नाही आहे अन्वी. तर अन्वी म्हणते की मला बेबी हवा आहे.
तेव्हा आता अन्वी म्हणते की माझं आयुष्यावर खूप प्रेम आहे. अन्वी म्हणते की जर आजीला हे कळलं तर ती माझ्या बीबीला कधीच ॲक्सेप्ट करणार नाही. सिम्मा. सिंधू म्हणते की माझ्यावर विश्वास आहे ना अन्वी, तू सर्व काही तू आजी आणि काकूकडे जाऊन त्यांना खरं सांगून टाक. तर आता लगेचच अन्वी म्हणते की सिम्मा, तू सुद्धा माझ्यासोबत चल ना. अन्वी म्हणते तू सुद्धा मग आजीला समजावून सांग ना सिम्मा प्लीज. तर लगेचच सिंधू म्हणते की अन्वी, प्रत्येक वेळेला आणि प्रत्येक पावलासोबत मी तुझ्यासोबत आहे. सिंधू म्हणते की पण ही लढाई तुझी एकटीची आहे आणि ही तुलाच लढायची आहे अन्वी. तर आता सिंधू ही अन्वीला समजावते. तर अन्वी आता तिच्या आजीला ही सर्व हकीकत सांगायला तयार होते. इकडे आता काकू ही राजश्री आणि रत्नाकरकडे आलेली असते. तेव्हा काकू म्हणते की अन्वीची जबाबदारी आता ही माझ्यावरती आहे, कारण तिच्या आईवडिलांना अजून एवढा समज नाही आहे आणि ते इथे नाही आहेत. तेव्हा मला काय वाटतं की अन्वीचा एखादा छानसा मुलगा बघून आपण लग्न करून द्यावं. तर आता राजेश्रीला देखील काकूचे म्हणणे पटलेले असते. तर तेवढ्यात पाठीमागून अन्वी तिथे येऊन काकूचे ते बोलणे ऐकते आणि अन्वीला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता इकडे राणी ही व्हीलचेअरवरून बाहेर येत असताना आता सिंधूच्या दरवाजासमोर येतोय आणि तेवढ्यात आता राणीला तो अन्वीच्या प्रेग्नन्सीचा बाहेर रिपोर्ट पडलेला दिसतो. तर पटकन आता राणी तो रिपोर्ट घेऊन वाचते. त्यामध्ये आता अन्वी ही प्रेग्नंट असल्याचे राणीला समजते आणि त्याच वेळेस आता सिंधू ही दरवाजा उघडते. तर आता सिंधू आणि अन्वी हे राणीसमोर आलेले असतात आणि मधूला बघून आता सिंधू आणि अन्वीला मोठा धक्का बसतो. तर आता मधू ही सिंधूकडे बघू लागते. तर आता अन्वीच्या प्रेग्नन्सीचे सत्य आता मधूला समजलेले असते. तर आता सिंधू ही अन्वीचं आयुषसोबत लग्न लावून आता सिंधू कसे अन्वीला बाहेर काढते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.